सकल मातंग समाजाच्या वतीनं समाजाच्या विविध मागणीसाठी गेल्या सहा दिवसापासून या ठिकाणी साखळी उपोषण आणि गेल्या चार वर्ष चार दिवसापासून प्राध्यापक देविदासराव इंगळे यांचं आमरण उपोषण सुरू आहे. त्या उपोषणाला भेट देण्यासाठी माझ्यासोबत आलेले नांदेड दक्षिणचे आमदार मोहनरावजी हंबर्डे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी आमदार आपल्या समाजाचं भूषण माननीय अविनाशरावजी घाटे, जिल्ह्याचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील दावणगावकर, आमचे युवक शाखेचे सर्व पदाधिकारी नागनाथरावजी देशवाड, हसरत पाटील, डॉक्टर सोनकांबळे, आत्ताच ज्यांनी आपली भूमिका मांडली ते आमचे सहकारी मारुतरावजी वाडेकर, रमेश बादलापूरकर, सर्व उपस्थित समाजाचे सर्व प्रतिनिधी आणि मित्र. खरं तर मला एक दिवस उशीर झाला, मी बाहेरगावी होतो पण काल आलो नांदेडमध्ये. चालत यायला पाहिजेत होतं आणि भेट द्यायला पाहिजेत होती, परंतु काही परिसरामध्ये कालही अतिवृष्टी झाली आणि रात्री विजेच्या कडकडाटासह काही जण दगावले, मग त्यामुळं मला तिथं जाणं भाग पडलं. आणि मग मी घाटे साहेबांना विनंती केली की सकाळी मी येऊन भेट देईन, मला माफ करा. आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भातली थोडीफार कल्पना मला आहे. वेळोवेळी मारुतरावांनी मला मुंबईमध्ये किंवा जिथं जिथं भेटतील तिथं बार्टी आर्टी आणि बार्टीच्या धर्तीवर आर्टी कशी निर्माण झाली पाहिजे या सगळ्या भूमिका मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मी एक राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी किंवा तुमच्या समाजाचा एक चाहता, तुमच्या कुटुंबापैकी म्हणून तुम्हाला एवढंच एक निश्चित सांगणार आहे की उद्याच्या मंगळवारी किंवा बुधवारी मी आदरणीय अजितदादा पवार साहेबांची भेट घेईन. आपल्या सगळ्या मागण्या त्यांच्या कानावर या सविस्तर घालण्याचा माझा प्रयत्न राहील. आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, दुसरे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, या दोघांनाही भेटून आपल्या सगळ्या मागण्या त्यांच्या कानावर घालण्याचा माझा निश्चितपणानं प्रयत्न राहणार आहे. आताही थोडीशी जी शंका व्यक्त केली की निवडणुका लागतील आणि त्याच्यामध्ये हे प्रकरण पुढे जाऊ नये, तर ही गोष्ट खरी आहे. त्याच्या पूर्वी कसं करता येईल यासाठीचा माझा निश्चितपणानं प्रयत्न राहील. मी आजच बोलेल आणि समजा दादांनी शिष्टमंडळाला जरी वेळ दिला मी घाटे साहेबांना त्याची कल्पना देऊन आपण सर्व शिष्टमंडळ आदरणीय अजितदादा पवार साहेबांना भेटू. मला पूर्ण या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे.
समाजावर आजपर्यंत कशा पद्धतीनं अन्याय झालाय ती या ठिकाणी येऊन बोलण्याची आवश्यकता नाही, पण वारंवार अनेक याच्यातून आपण एक दुसऱ्याला ओळखून आहोत. या संदर्भात निश्चितपणानं न्याय मिळाला पाहिजे ही माझी भूमिका आहे. या मागण्याच्या संदर्भामध्ये एक आपला माजी खासदार म्हणून, आमदार म्हणून, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून मी आणि माझे सर्व सहकारी आपल्या सोबत आहोत. या मागण्या मान्य झाल्या पाहिजे अशी माझी भूमिका आहे. खरं तर ही वेळ आता इंगळे सरांनी चौथा दिवस आमरण उपोषणाचा आहे. सरकारने सुद्धा याची वाट बघू नये अशा पद्धतीची अपेक्षा आहे. आणि उपसमिती जी नेमायची, मला वाटतं तुमची परवा बैठक झाली आणि मुख्यमंत्री महोदयांनी तीन महिन्यात त्याच्यावर निर्णय घेण्याचा तुम्हाला शब्द दिलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय तो पूर्ण करतील असंही मला वाटतं. परत एकदा आपला प्रतिनिधी म्हणून उपसमिती नेमण्याच्या संदर्भातली आठवण आणि आपलं निवेदन त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं मी काम करतो. माझ्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या आपल्या सगळ्यांना पाठिंबा जाहीर करतो. धन्यवाद.